काही वाक्य अशी असतात जे ऐकायला आपल्याला साधी वाटतात, पण त्यामागे लपलेला अर्थ संपूर्ण सत्ता बदलून टाकतो. काल पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारने जे बोललं हे असंच एक वाक्य होतं. झालं गेलं गंगेला मिळालं, आता एकोप्यानं काम करायचं आहे. हे फक्त भाषण नव्हतं, हा महाराष्ट्राच्या राजकारणातला टर्निंग पॉइंट होता. कारण हे शब्द बोलणारे सामान्य नेते नाहीत, ते आहेत म्हणजे अजित पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, ज्यांच्या निर्णयामुळे संपूर्ण राष्ट्रवादी फुटली, सत्ता बदलली आणि महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरणं जन्माला आली. आणि याच अजित पवारांनी थेट शरद पवारांचं देखील कौतुक केलं. राजकारणात कौतुक ही भावना नसते, ती एक रणनीती असते. याच वेळी भाजपचे मंत्री आशिष शेलार यांचे देखील एक विधान समोर येतं. आम्ही सावरकरांचे भक्त आहोत, आमचा पक्ष सावरकरांच्या विचारावर चालतो, आमच्यासोबत यायचं असेल तर हे विचार मान्य करावेच लागतील. हे विधान कुणासाठी होतं? तर ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी. म्हणजेच भाजपकडून एक प्रकारचा वैचारिक अल्टिमेटम होता. पण इथे सगळ्यात मोठी गोष्ट घडते, अजित पवार यावरच काहीच स्पष्टीकरण देत नाहीत. राजकारणात गप बसणं म्हणजे कमजोरी नाही, तर अनेकदा तो सगळ्यात मोठा डाव असतो. आणि इथूनच चर्चा सुरू होते, अजित पवार भाजपवर नाराज आहेत का, की शरद पवारांनी त्यांना नवी दिशा दिली आहे? या प्रश्नाचं उत्तर चला तर आपण शोधूया. नमस्कार, मी संभाजी, तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुराई युट्यूब चॅनल. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर सविस्तर बोलूया. मागच्या काही दिवसात राजकीय वर्तुळात अफवांचा पाऊस होता. त्यामध्ये पाहायला गेलं तर सुप्रिया सुळे केंद्रामध्ये मंत्री होणार हे देखील अफवांना अनेक दिवस वावड्या उठल्या होत्या. गौतम अदानी मध्यस्थी करतात, अनेक लोक देखील अजित पवार आणि sharad pawar एकत्र येणार आणि त्याला मोठे उद्योजक गौतम अदानी देखील मध्यस्थी करतात अशा देखील बातम्या आल्या होत्या. त्यानंतर sharad pawar राजकारणातून निवृत्ती घेणार अशा देखील बातम्या आल्या होत्या. पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा देखील वारंवार बातम्या येत होत्या. पण sharad pawar अफवावर चालत नाहीत, तर ते अफवांचा वापर करतायत. sharad पवारांसमोर एक खरी अडचण काय होती, ते म्हणजे विरोधात राहून पक्ष कसा टिकवायचा. जे काय पक्ष आहे, जे काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे काही आमदार आहेत, जे काही खासदार आहेत, ते आमदार खासदार कसे सांभाळायचे, कार्यकर्त्यांना आशा कशी द्यायची.
सत्तेत जाणं सोपं असतं, पण तसं केल्यास शरद पवारांनी आयुष्यभर जपलेली वैचारिक प्रतिमा एका क्षणात कोसळली असती. म्हणूनच निवृत्तीचा विचार झाला, पण तोपर्यंत पर्याय स्वीकारला असता तर तो पक्षात मोठे राजीनामे झाले असते, राष्ट्रवादीचा मतदार दुरावला गेला असता, जितेंद्र आव्हाडसारखे नेते दुसऱ्या पक्षात गेले असते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काँग्रेसला नवसंजीवनी मिळाली असती. पण ही अडचण फक्त राष्ट्रवादीची नव्हती, भाजपसाठी देखील ही मोठी डोकेदुखी होती. कारण भाजपचा मूळ जनाधार आजही शरद पवार विरुद्ध आहे. जर शरद पवार अखंड राष्ट्रवादीसह एनडीए मध्ये म्हणजे महायुतीमध्ये आले असते तर भाजपचे मतदार गोंधळात पडले असते आणि इथूनच जन्म होतो नवा राजकीय फॉर्म्युला. अजित पवार सत्तेत नंतर पण भाजपपासून थोडं अंतर ठेवायचं, शरद पवार वैचारिक नेतृत्वात आणि भाजप विरोधाची स्पेस हळूहळू व्यापायची. म्हणजे हा प्रयोग यशस्वी झाला तर सर्वात मोठा फटका कोणाला बसू शकतो? तर काँग्रेसला बसू शकतो. पण भाजपला देखील माहित आहे काँग्रेस हा खरा काँग्रेसपासून आपल्याला धोका आहे. राष्ट्रवादीशी आपण तडजोड केली, आपल्याला कधीही आपण राष्ट्रवादी पक्षाशी तडजोड करू शकतो, पण काँग्रेस पक्षाशी आपण कधीही तडजोड करू शकत नाही. म्हणूनच विरोधात राष्ट्रवादी मजबूत असणं हा भाजपसाठी कधीही फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळं भाजपचा तर हा डाऊन आहे ना की शरदचंद्र पवार साहेबांचा हा डाऊन आहे, हे देखील पाहणं अतिशय उत्सुकाचं ठरणार आहे. आजही महाराष्ट्राला एक मजबूत विरोधी पक्ष हवाय. मित्रांनो, आजही महाराष्ट्राला एक मजबूत विरोधी पक्ष हवाय. त्यामध्ये उबाठा गटाचे उद्धव ठाकरे देखील तडजोड करत नाहीत. त्यामुळं तसं पाहायला गेलं तर जो आपला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे तो देखील अतिशय कमकुवत आहे. त्यामुळे मग उरतो कोण? तो म्हणजे माननीय शरद पवार यांचा काँग्रेस राष्ट्रवादी पवार ब्रँड. मित्रांनो, यामध्ये पाहायला गेलं तर 5 ते 7 खासदार आहेत. नंतर दोन्ही पक्षाचे बघितले तर 40 ते 50 आमदार देखील आहेत. या पलीकडे जायचं तर पूर्ण विरोधाची पूर्ण स्पेस घेणं हा त्यांच्याकडे हा एकमेव मार्ग आहे. मित्रांनो, त्याच्याकडे काय म्हटलं तर त्यांच्याकडे विरोधाच्या ह्याच्यामध्ये घेणं त्यांच्याकडे एकमेव मार्ग आहे. तर हा सर्वात मोठा प्रश्न इथे येतो, अजित पवारांसोबत आलेले आमदार सत्तेशिवाय चालतील का? तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अजित पवार गेले तर ते सत्तेशिवाय चालतील का? ते अजित पवार सोबत जातील का? का त्यांच्याच अजित पवारांच्या गटामध्ये दुसरा गट पडेल का? ते देखील पाहणं अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. आणि इथंच बारामतीत गौतम अदानीची एंट्री महत्वाची ठरते. विरोधात राहून देखील काम होत असतील तर सत्तेची गरज या ठिकाणी कमी होते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी अतिशय महत्त्वाचं का? तुमच्या मनात देखील हा प्रश्न वारंवार वारंवार घोंगवत असेल. याच इथं संपूर्ण महाराष्ट्रातील एकत्र न येता फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्येच दोन्ही राष्ट्रवादी का एकत्र आलेत ते देखील पाहणं अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. म्हणूनच पुणे आणि पिंपरी चिंचवड हा एक प्रयोगाचा केंद्रबिंदू आहे. इथे भाजप विरोधात राष्ट्रवादी किती ताकद दाखवते हेच आपल्याला पाहणं ठरवणार आहे. भविष्यातला पाहायला गेलं तर जो काय राजकीय प्रवास आहे तो राजकीय प्रवास देखील जर हा प्रयोग यशस्वी झाला तर भविष्यात आपण पाहू शकतो आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार विरोधात पण ताकदीनं, Sharad Pawar फक्त वैचारिक उंचीवर, हे देखील आपल्याला पाहू शकतो. त्यानंतर काँग्रेस जरा थोडीशी मागे गेलेली दिसेल आणि भाजप एक थोडासा सावधान राहिलेला पक्ष आपल्याला पाहू शकतं. म्हणूनच असं वाटतं ही चाल अजित पवारांची नाही तर मित्रांनो ही चाल कोणाची असू शकते, तर ही चाल असू शकते ती म्हणजे Sharad Pawar यांचा मास्टर स्ट्रोक आहे असं आपल्याला वाटू शकतं. मित्रांनो, आता संपूर्ण पाहायला गेलं तर जे काही पिंपरी चिंचवडमध्ये निवडणुका आता पाहतच महानगरपालिकेच्या निवडणुका देखील सुरू आहेत. या निवडणुकामध्ये अजित पवार देखील भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाऊन वेगवेगळे जे काही कारनामे ते कारनामे जे घोटाळा झाला महानगरपालिकेत, महानगरपालिकेचे घोटाळे देखील वारंवार बाहेर काढतायत. भारतीय जनता पार्टीचे जे काही पदाधिकारी आहेत तिथले, त्या पदाधिकाऱ्यावर देखील वेगवेगळे आरोप देखील करतायत. त्या आरोपाला प्रत्युत्तर देताना पाहायला गेलं तर आमदार महेश लांडगे देखील तुम्ही काय धुतल्या तांदळाचा नाही, तुमच्याकडे जवळजवळ 72,000 कोटीचा घोटाळा आहे, तो देखील आम्ही फाईल क्लोज केला नाही, असा सक्त इशारा देखील भारतीय जनता पार्टीचे भोसरीचे आमदार माननीय महेशदादा लांडगे यांनी देखील सक्त इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळं आता भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी पिंपरी चिंचवडमध्ये कोण बाजी मारू शकतं, तुम्हाला काय वाटतं? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला तुम्ही विसरू नका. खरंच अजित पवार भाजपपासून दूर जाणार का, का हा फक्त दबावाचा डाव आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. अशाच राजकीय इन्साइट स्टोरीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.